बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित संजय राऊत यांचाच एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या नावाला विरोध होता असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आजीदादा गटाचे मुख्य प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांनी केला आहे महाविकास आघाडीच्या सरकार स्थापनेच्या वेळेला उद्धव ठाकरे साहेबांचं मुख्यमंत्री पदाच्या करताचं नाव तिन्ही पक्षाच्या बैठकीमध्ये पवार साहेबांनी हात वर करून त्या ठिकाणी जाहीर केलं त्यावेळेला असं सांगितलं पवारसाहेबांच्या वतीनं की उद्धव ठाकरेंचा स्वतः मुख्यमंत्रीपदाला विरोध होता किंवा स्वतःकडे मुख्यमंत्रीपद घ्यायला विरोध होता आता संजय राऊत असं सांगताहेत की एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या करता सुनीलजी साहेब दिलीपराव वळसे पाटील साहेब अजितदादा यांचा विरोध होता म्हणून एका अर्थानं नाईलाजाने उद्धवसाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं हे दादांचं खोटी माहिती देत आहेत वास्तविक त्यावेळेची माहिती आणि त्या, त्या सगळ्या परिस्थितीचा आम्ही सगळेजण त्यावेळेला साक्षीदार आहोत सगळ्याच गोष्टी राजकारणामध्ये जाहीर केलेल्या जात नसतात परंतु वस्तुस्थिती अशी आहे की एकनाथ शिंदे यांच्या नावाला स्वतः संजय राऊत यांचाच विरोध होता आणि संजय राऊत आणि आमचे वरिष्ठ नेते यांच्यामध्ये मुख्यमंत्रीपदाच्या करता सुरुवातीच्या अडीच वर्षासाठी उद्धवसाहेब ठाकरे असतील आणि अडीच वर्षानंतर एक वेगळं नाव मुख्यमंत्री पदाच्या करता या दोघांमध्येच ठरलेलं होतं आणि ते नाव पक्षातल्या अजितदादा असतील वळसे पाटील असतील प्रफुल्लभाई असतील किंवा कुठल्याही वरिष्ठ नेत्याला तटकरे साहेबांना सुद्धा त्याच्याबद्दल माहिती दिली नव्हती ही बाब गोपनीय ठेवली होती अडीच वर्षानंतर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री परंतु अजित पवारांच्या व्यतिरिक्त जे कोणी आमच्या वरिष्ठांच्या डोक्यात ज्यांचं नाव होतं ते फक्त संजय राऊत आणि उद्धवजी ठाकरे आणि आमचे वरिष्ठ नेते यांच्यामध्येच ठरलेलं होतं याच्या बाबतीमध्ये संजय राऊतांना सर्व काही माहिती आहे हवं तर पुन्हा एकदा त्यांनी याचा खुलासा करावा नॉनवेज जेवण मिळण्याच एकमेव ठिकाण हॉटेल रोहित चविला टेस्ट हॉटेल रोहित जेवण बेस्ट बर्थडे पार्टी कार्यक्रम विविध पार्टी चे ऑर्डर स्वीकारले जातील ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय आमचा पता हॉटेल रोहित दादर अपोजिट कालगर पेट्रोल पंप सोलापूर